शिरूर लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचारात इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्पावरून युतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटलांनी डॉक्टर अमोल कोल्हेंच्या प्रकल्पाची खिल्ली उडवल्याने दोघांमध्ये चांगलंच शीतयुद्ध रंगलंय. अमोल कोल्हेंच्या ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्प उभारणीवरून आढळराव पाटलांनी खिल्ली उडवत इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्प म्हणजे कोल्हेंनी जनतेला दाखवलेले चंदेरी दुनियेतील स्वप्न असल्याचंही म्हटलंय. यावरून आढळराव पाटलांनी कोल्हेंना सुद्धा लक्ष्य केलंय. स्वतःला काही करता आलं नाही आणि 300 एकर जागेत 26 सुपर स्पेशालिटी रुग्णालय एकाच छताखाली उभारला जाणारा देशातला पहिला प्रयोग उभारला जात असताना त्याला पाठिंबा देण्याऐवजी पोटात मळमळ होत असेल तर त्यांच्यासाठी गेट will सून असं म्हणत कोल्हेंनीही आढळराव पाटलांना प्रत्युत्तर दिलंय. पाहूया नेमका काय आहे हा प्रकल्प आणि काय केली दोघांनी एकमेकावर टीका.
दादा, खरं तर काल इंद्रायणी मेडिसिटीच्या प्रकल्पाचं आपण हडपसरला बोललो. नक्की काय आहे तो प्रोजेक्ट आणि लोकांना तर आश्वासन दिलं जाते?
इंद्रायणी मेडिसिटी हे लोकांना चंदेरी स्वप्न दाखवण्याचं काम गेल्या 5 वर्षापासून चालू आहे. 5 वर्षापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांनी 300 एकरामध्ये भव्य इंद्रायणी मेडिसिटी, ज्यामध्ये 300 एकरामध्ये विविध स्पेशालिटी हॉस्पिटल असतील अशा प्रकारची घोषणा केली. खरं म्हणजे अशी घोषणा त्यांना शोभते, कारण ती घोषणा कधीच अंमलात आली नाही. त्या घोषणेवर कधी एक पेपरही तयार झाला नाही, एक बैठकही झाली नाही, सरकार दरबारी काही कागदपत्रही उपलब्ध नाही. पण भाषणामध्ये जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा इंद्रायणी मेडिसिटी, इंद्रायणी मेडिसिटी नावाची घोषणा होत जाते. असे अनेक प्रकल्प जे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केले त्यापैकी तो इंद्रायणी मेडिसिटी आहे. काहीच केलेलं नाही आहे.
आणि मेडिसिटी मला वाटतं कदाचित माननीय महोदयांना याचा विसर पडला असेल की ते सध्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षात आहे, याचा त्यांना कदाचित विसर पडला असेल. कारण या संदर्भातलं सूतोवाच विधानभवनामध्ये महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री या नात्यानं स्वतः अजितदादांनी केलेलं आहे. या संदर्भातली जागा जी आरक्षित झालेली आहे या संदर्भातही बैठका पुढे गेलेल्या आहेत आणि त्यामुळे अशा पद्धतीनं आपल्याला स्वतःला 15 वर्षात काही करता आलं नाही. कोविडचा काळ गेल्यानंतर ही समस्या, आरोग्यविषयक समस्या पाहिल्यानंतर 26 सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स एका कॅम्पसमध्ये, अख्ख्या देशात कुठेही नाही असा हा प्रोजेक्ट हा आपल्या मतदारसंघात होतोय. मला वाटतं की याला पाठिंबा देण्याऐवजी जर असं पोटात मळमळत असेल तर मी त्यांना एवढंच म्हणेन की गेट वेल सून.